नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, इंडियन रोड काँग्रेसचे त्र्याऐंशीवे वार्षिक अधिवेशन कुठे आयोजित केले जात आहे? तर याचं उत्तर होणार रायपूर. पुढील प्रश्न, इंडियन रोड काँग्रेसच्या चार दिवसीय कार्यक्रमाचे उद्घाटन कोणी केले? तर याचं उत्तर होणार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. पुढील प्रश्न, गिलॉम चार्लॉक्स कोणत्या ज्ञानाच्या क्षेत्रात कार्यरत आहे? तर याचं उत्तर होणार पुरातत्वशास्त्रज्ञ. पुढील प्रश्न, महामार्ग संशोधन मंडळ कोणत्या प्रकारची बैठकीत लक्ष केंद्रित करेल? तर याचं उत्तर होणार प्रयोगशाळेतील संशोधन आणि प्रगत तंत्रज्ञान वापरणे. पुढील प्रश्न, भारताच्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या विमानवाहू जहाज I N S विक्रांतचे विस्थापन काय आहे? तर याचं उत्तर होणार त्रेचाळीस हजार टन. पुढील प्रश्न, I N S Vikrant विमान चालवण्यासाठी कोणती पद्धत वापरते? तर याचं उत्तर होणार स्टोबार. पुढील प्रश्न, Indian Council of Agricultural Research National Research Centre on Equines I C A R N R C Equine कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर होणार हिसार. पुढील प्रश्न, इक्वाइन पिरोप्लाझ्मोसिस हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर याचं उत्तर होणार टीकजनित प्रोटोझोअल रोग. पुढील प्रश्न, कोणत्या प्राण्याला इक्वाइन पिरोप्लाझ्मोसिसचा त्रास होतो? तर याचं उत्तर होणार घोड्यांना. पुढील प्रश्न, इंडियन रोड काँग्रेसमध्ये रस्ते बांधणी आणि सुरक्षेशी संबंधित किती कागदपत्रांवर चर्चा सुरू आहे? तर याचं उत्तर होणार अठरा. पुढील प्रश्न, इक्विन पायरोप्लाझ्मोसिस सामान्यतः कशामुळे पसरतो? तर याचं उत्तर होणार टिक्स किंवा दूषित साधने. पुढील प्रश्न, बँगळुरूचे डिजिटल लोकसंख्येचे घड्याळ कर्नाटकची लोकसंख्या किती वेळा अपडेट करते? तर याचं उत्तर होणार प्रत्येक एक मिनिट दहा सेकंदांनी. पुढील प्रश्न, ऑस्ट्रा हिंद लष्करी सराव कोणत्या प्रकारच्या भूप्रदेशांवर लक्ष केंद्रित करतो? तर याचं उत्तर होणार अर्धशहरी अर्धवाळवंट भूभाग. पुढील प्रश्न, बँगळुरू डिजिटल लोकसंख्या घड्याळ प्रकल्पात कोणती संस्था सहभागी नाही? तर याचं उत्तर होणार भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो. पुढील प्रश्न, इक्वाइन पायरोप्लाझोसिसचे सामान्य लक्षण काय आहे? तर याचं उत्तर होणार ताप.
पुढील प्रश्न, ऑस्ट्रा हिंद लष्करी सरावाची तिसरी आवृत्ती कधी सुरू झाली? तर याचं उत्तर होणार आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पुढील प्रश्न, ऑस्ट्रा हिंद सरावासाठी भारतीय तुकडीमध्ये किती जवानांचा समावेश आहे? तर याचं उत्तर होणार एकशे चाळीस. पुढील प्रश्न, बँगळुरूच्या डिजिटल लोकसंख्या घड्याळाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार लोकसंख्येच्या गतिशीलतेबद्दल जागरूकता वाढवणे. पुढील प्रश्न, ऑस्ट्रा हिंद व्यायाम कोणत्या प्रकारच्या ऑपरेशनला प्रोत्साहन देते? तर याचं उत्तर होणार दहशतवाद विरोधी कारवाया. पुढील प्रश्न, इक्वाइन पायरोप्लाझोसिससाठी सध्या लस उपलब्ध आहे का? तर याचं उत्तर होणार कोणतीही लस उपलब्ध नाही. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.